लहुजी मागासवर्गीय विकास मंडळ नाशिक महाराष्ट्र राज्य संस्थेच्या महिलांसाठी आत्मनिर्भर होण्याची संधी, अन्न विक्री फूड कार्ट स्टॉल उद्योगासाठी महिलांना स्वयंरोजगाराची संधी असे संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तुळसी भीमराव मरसाळे यांनी पुढील माहिती दिली आहे.
नमस्कार. प्रथम मी तुम्हाला माझा परिचय करून देते. मी सौ तुळशी भीमराव मरसाळे. हा आणि लहुजी मागासवर्गीय विकास मंडळाच्या अंतर्गत आपण ही सव स्वयंरोजगार मोहीम चालू करत आहोत. तर या स्वयंरोजगार मोहिमेअंतर्गत आपण अ, जे फूड किचन आहे, अ, जे घराघरातील स्त्रियांचं अ, म्हणजे एक कौटुंबिक पद्धतीचं म्हणजे वरदान दिलेलं आहे स्त्रियांना, बरोबर ना? तर तुमच्या हातामध्ये जे काही स्किल असेल ते तुम्हाला इथे प्रेझेंट करण्याचा हा प्लॅटफॉर्म तुम्हाला लहुजी मागासवर्गीय विकास मंडळ आणि अ, जे आपले संचालक आहे भीमराव मरसाळे अ, ते इथे उपलब्ध करून देत आहेत. तर आपण ही अशी अ, म्हणजे जे फूड किचन म्हणून एक संकल्पना आहे आणि स्वयंरोजगार अ, निर्माण करण्याचं महिलांसाठी एक सोर्स उपलब्ध केलेला आहे. या फूड किचन मध्ये आपण अ, अ, जी म्हणजे अम, जी गाडी तयार केलेली आहे त्यावरती तुम्हाला सर्व फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेल्या आहे. जसं की तुमचं स्वयंपूर्ण किचन या ठिकाणी उपलब्ध आहे, त्याला विथ कॅमेराज आहेत, त्याला डस्टबिन आहे, म्हणजे पर्यावरणाला कुठलंही हानिकारक होणार नाहीये अशा पद्धतीची अ, अ, यामध्ये केलेली आहे. याला बॅटरीची व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्वयंभू पण चालवू शकता. तुम्हाला कुठल्याही व्यक्तीची आवश्यकता पडणार नाही की बाबा तुम्हाला अ, त्या गाडीला चालवणारी एखादी व्यक्ती लागेल म्हणून, बरोबर आहे ना? आता सर्वसामान्याचं जर का हे आली तर तुम्हाला पुरुषांना तुमच्या हे करावं लागतं. तर ही बॅटरीवरची असल्या कारणाने महिला देखील याला सोर्स आउट ठरू शकता. ठीक आहे, तर तुमच्यामधले काही जे स्किल आहे, जे फूड तुम्ही अ, तयार करू शकता चांगले, अ, जी अ, कर्ज व्याज परतावा सबसिडी आहे ती सुद्धा तुम्हाला इथे उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे तुम्ही असं धरून चला की तुम्ही जे लोन घेत आहात ते लोन तुम्हाला अर्धच भरायचं आहे. आलं का लक्षात? म्हणजे पंचवीस टक्के सबसिडी तुम्हाला जेव्हा मिळते तेव्हा सत्तर हजार तुमचे तिथेच माफ होत आहेत, बरोबर आहे. आणि त्यानंतरच जे तुमचं उर्वरित अ, जी अ, रक्कम आहे त्यावरती तुम्हाला कर्ज व्याज परतावा मिळतो, बरोबर आहे. ही गाडी तुम्हाला बुक करून तुमच्या हातात मिळणार आहे आणि यावरती जे काही तुम्ही सोर्सिंग करणार आहात, जे काही फूड तुम्ही विक्री करणार आहात त्याचा संपूर्ण अ, जो भोग आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर अशी ही आपली मोहीम आपण सुरू करतो आहोत. तर तुम्हाला जेवढ्या जेवढ्या जास्तीत जास्त महिलांना किंवा तुमच्या अ, प्रतिवर्गामध्ये जे बचत गट असतील त्यांना सुद्धा तुम्ही या मोहिमेचा लाभ करून देऊ शकता. पर्टिक्युलर एखादी महिला असेल, तिला स्किल ओरिएंटेड करायचं आहे तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तर आम्ही तुम्हाला आमचे जे पॅम्पलेट्स आहेत ते देतोय आता. ते पॅम्पलेट्स वरती आमचा नंबर आहे, तुम्ही आम्हाला पर्सनली आम्हाला आमच्याकडे नोंदणी करू शकता किंवा तुम्ही आम्हाला पर्सनली जर का दाढीवाल कलेक्शनच्या वरती आपलं ऑफिस देखील आहे तिथे तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.
विशेष सुविधा राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी मदत, पंचवीस टक्के अनुदान मंजुरी सहाय्य आणि बारा टक्के व्याज परतावा सहाय्य, विनामूल्य ऑनलाईन मार्केटिंग आणि विनामूल्य प्रशिक्षण, परवाना मिळवण्यासाठी देखील सहाय्य, झोमॅटो, स्विगी सारख्या ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी, कमी खर्चातील बॅटरी आणि चालणारी गाडी, डिझेल पेट्रोल या खर्चाचं नाही. ठळक वैशिष्ट्ये: उत्तम फॅब्रिकेशन केलेलं वाहन, ग्राहकांच्या सोयीप्रमाणे काळजी घेत केलेली व्यवस्था, स्वतंत्र ड्रायव्हर केबिन आणि मुबलक स्टोरेज व्यवस्था, उत्कृष्ट दर्जाची केलेली food court branding, gas cylinder ठेवण्यासाठी स्वतंत्र जागा, गॅस स्टोव्ह, आवश्यक भांडी, सी सी टी व्ही camera, अग्निशमक यंत्र, एल ई डी लाईट आणि अत्यावश्यक घटकांसहित आकर्षक फूड कार्ट डिझाईन. फूड कार्टपर्यंत मोफत जेवणाचे डिलिव्हरी, कोणतेही अतिरिक्त शुल्क नाही.
N C N न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.